पाचोरा शहरातील महाराणा प्रताप चौक, भडगाव रोड येथे महाराणा प्रताप जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळेस उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नेत्या सौ वैशालीताई नरेंद्रसिंह सूर्यवंशी यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळेस उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. महाराणा प्रताप जयंतीचे निमित्त साधून उन्हाळ्यात सुरू असल्याकारणाने नागरिकांना पाण्याची जाणीव होत असल्याने सौ वैशालीताई सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाने महाराणा प्रताप चौक या ठिकाणी स्वर्गीय तात्यासाहेब आरो पाटील यांच्या स्मरणार्थ पाणी पोई सुरू करण्यात आली. महाराणा प्रतापसिंह यांच्या उत्सव समितीने छत्रपती संभाजी महाराज चौक येथे येऊन छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेला हार अर्पण केला. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज चौकमध्ये येऊन छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार अर्पण करण्यात आला. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेला हार अर्पण करण्यात आला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करण्यात आला. यावेळेस समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाचोरा शहरातील उर्वरित चौकांमध्ये सुद्धा तात्यासाहेब आरो पाटील यांच्या स्मरणार्थ पाणी पोई सुरू करण्यात यावी अशी नागरिकांकडून मागणी होत आहे.